पहिल्यांदा मी तुमचे नतमस्तक होऊन आभार मानणार आहे की परळी सारख्या या शहरामध्ये एवढी दहशत, एवढी दादागिरी, एवढी गुंडगिरी, काय काय लावावं अलंकार तेवढा कमी पडल, एवढे दादागिरीला लाजवणारं, भ्रष्टाचाराला लाजविणारी, एवढ्या गोष्टी करणारी दादागिरी असताना सुद्धा तुम्ही एवढ्या मुक्त वातावरणात इथं थांबला, तुमच्या चरणी नतमस्तक. याच्यातच या प्रभागाचा विजय. विधानसभा निवडणुकीला तुमच्या बोटाला शाई लावली आणि मतदानाचं बटन कुणीतरी तिसऱ्यानंच दाबलं, त्यांची डेअरिंग का वाढली? त्याचं कारण वेगळं वेगळं होतं. इथली प्रशासन यंत्रणा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यापासून, पोलीस यंत्रणेच्या प्रमुखापासून, इथल्या पोलीस यंत्रणांच्या सर्व यंत्रणा त्यांनी कामाला लावल्या, सालकरी गड्यासारख्या राबवल्या. शासनाचा आणि सत्तेचा पुरेपूर वापर करून, दादागिरीचा वापर करून त्यांनी ह्या गोष्टी केल्या. लोकसभेला सुद्धा बऱ्यापैकी हा प्रयोग केला, पण लोकसभेला बऱ्याच माझ्या माता भगिनींनी आणि सर्व तरुणांनी मतदान केलं आणि लोकसभेला परळीमध्ये त्यांना अपेक्षित होतं की 10,000च्या पुढे लीड काढू, पण नेतीचा खेळ काही वेगळा होता. 1 लाख मताची लीड परळी विधानसभा मतदारसंघातून सांगितली जायची, पण परळी विधानसभा मतदारसंघात 75,000 76,000च्या लीडवर थांबावं लागलं. काउंटिंग मध्ये मी होतो, 25व्या फेरीलाच जिल्ह्याच्या लोकसभेचा निकाल लागला होता, कारण 25व्या फेरीलाच यांचं सर्व संपत होतं. आणि तिथं जेव्हा मला कळलं की यांचं घोडं 78,000च्या खालीच म्हणजे 76,000च अडकलंय, तिथंच मी सगळ्यांना सांगितलं आपण निवडून आलो. पण पिपाणी परळी शहरात सुद्धा पिपाणीला मतदान गेलं. पिपाणीचं आणि आपलं मतदान जर एकत्र केलं तर यांच्यापेक्षा मताची लीड एका मताची होईना जास्त आहे. एवढी दादागिरी, एवढं बोगस, तुम्हाला मतदान करू दिलं नाही तरी सुद्धा एवढी दादागिरी झाली. ही निवडणूक जी आहे लोकसभे.